ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, ह्या दोन मुलांना कसला चॅलेंज दिलेला आहे. तो पलीकून फुगे फोडीत यायला लागला आणि ह्यो अलीकून. बघूया मित्रांनो, कोण जिंकत आहे. लालवाल्यानं मोठे फुगे फोडले लवकर लवकर. फुग्या फोडण्यामध्ये तर मला वाटतं लालवाला लवकर फोडीन. <laughs> लालवाल्याचे थोडेच राहिलेत गडे. पिवळा बी आला फोडीत आता. पिवळ्यानं अगोदर तिकडले फोडलेत आणि लालवाल्याने इकडले. उलट सुलट केलं दोघांनी. हे लालवाला आता बाटल्या टाकायला लागलो ह्याच्यामध्ये. आता बाटल्या ठेवण्याचा जुगाड दिसायला लागला ह्यांचा. चॅलेंज आता बाटल्या ठेवायचे. बघूया कोण पटपट बाटल्या ठेवतंय. या साईडवाला तर अगोदर काय काढलाय, पलीकडल्या लांब लांबच्या बॉटल आणून ठेवायला, आणि ह्यो काय काढायला, जवळच्या बॉटल ठेवायला लागलाय. बघूया कोण ठेवतंय अगोदर बॉटल्स. मला वाटते ह्यो लालवाला जे आहे ना फुग्या फोडणारा, तो लवकर बॉटल ठेवल, कारण पहिल्यांदा त्यानं मेहनत जास्त घेतली. लांबच्या बॉटल आणायला तो अगोदर, कारण त्याला माहिती लांबच्या अगोदर आणल्यानंतर पुन्हा जवळच्या आपण अंतरावरती लवकर ठेवू शकतो. आयला हे जिंकतं काय पिवळ्यावालं बी, तेल बी लय मेहनत करायला लागले राव. अर आता तरी मला तरी वाटतं लालवाला जिंकन, कारण त्या जवळच्याच बॉटल राहिल्यात. ह्याच्या दोन राहिल्यात, ह्याच्या तीन राहिल्यात. जिंकला लालवाला. हट.